परळी येथील व्यापारी महादेव मुंडे यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आले आलेली आहे आणि या घटनेच्या नंतर जी आहे ती परळी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल झालेला आहे. मात्र यातील आरोपी हे ते निष्पन्न झाले नाहीत आणि त्याच्यानंतर इतक्या दिवस होऊन देखील काहीच न्याय मिळत नाही. त्यामुळे जे त्यांच्या पत्नी आहेत ज्ञानेश्वरी मुंडे यांनी पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलेलं होतं की लवकरात लवकर यातील आरोपी निष्पन्न करा आणि आम आम्हाला न्याय द्या. मात्र हे जे आमरण उपोषण आहे त्यांनी पुढं ढकललेलं आहे. तसं पत्र देखील त्यांनी एस पींना दिलेलं होतं. नेमकी काय कारण आहे किंवा काय त्यांना आश्वासन दिलं त्यामुळे त्यांनी ते आमरण उपोषण पुढं ढकललं हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे.
म्हणजे उपोषण आम्ही पुढं ढकललं का तर आम्हाला थोडं साबळे सर त्या दिवशी आम्हाला येऊन भेट देऊन गेले की बयान ते असं थोडीशी माहिती घेऊन गेले अजून, कारण ते परत तपास करतायत ना. मग त्यांनी पण आश्वासन दिलं आहे की आपण तीन तारखेपर्यंत काढूत, आरोपी अटकच करूत. मग त्यामुळे सगळ्यां सगळ्यांच्या म्हणण्यानुसार, आमच्या फॅमिलीच्या म्हणण्यानुसार, पुन्हा धस साहेबांनी बी एवढी विनंती केली होती, पुन्हा ताई बी म्हणल्या होत्या की उपोषण, ताई तर म्हणल्या उपोषणाची गरजच लागणार नाही सुप्रिया ताई, तरी पण आम्हाला आरोपी नाही दिले तर आम्ही काय काय निर्णय काय घ्यावात. एकतर मग उपोषणाचा लास्ट निर्णय आहे ना, म्हणून आम्ही हा निर्णय मोठा निर्णय उचलला आहे. मग सगळ्याच्या म्हणण्यानुसार आम्ही थोडंसं उपोषण पुढं ढकललं. तीन मार्चला उपोषण होणार आहे जर आरोपी नाही दिले तर.
म्हणजे एकंदरीत तुम्ही तीन वा तीन मार्चपर्यंत ह्या पोलीस प्रशासनाला अल्टिमेटम दिलेला आहे. माहिती अशी कळते की तुम्हाला काही सुप्रियाताईंचा फोन वगैरे काय आलेला आहे का?
हां, ताईंनी मला कॉल कॉल केला होता की ताई म्हणल्यात मी आपल्या मुख्यमंत्र्यांना भेटून मी पत्र देते आणि तुमची काय मागणी असेल ते सांगा. तर माझी मागणी मी त्यांना डायरेक्टली सांगितली की S I T N C I डीला दाखल करा, का तर हे लोकल पोलीस पहिलं बी आहे ना पंधरा महिने झालं काहीच केलं नाही, मग आता तरी करतील काय म्हणून आशा आहे. तरी पण एस पी सरांवर विश्वास ठेवून आपण त्यांना तीन तारखेपर्यंत अजून अल्टी अल्टिमेट दिले आहेत, सगळे निवेदन पण दिलेले आहेत, सगळे पोलीस स्टेशनला, जिल्हा अधिकाऱ्यांना सगळ्यांना दिले आहेत. त्यावेळेस बी आम्ही जी दीपा मुधोळ जेव्हा जिल्हा अधिकारी होत्या त्यावेळेस बी त्यांना त्या मॅडमला पण आम्ही हे दिलं होतं निवेदन, तरी पण त्यावेळेस बी आमचा काहीच झालं नाही. म्हणून आता बी आम्ही परत अजून निवेदन दिले आहेत. आणि मग तीन तारखेला जर आरोपी अटक केले तर तीन तारखेचं बी उपोषण स्थगित होईल, जर नाही आरोपी अटक केले तर तीन तारखेला तर आमचं उपोषण होणारच आहे.
म्हणजे निश्चितच तुम्ही जे तीन मार्चला जे आहे ते आमरण उपोषण करणार आहेत. उपोषणाला कोण कोण असणार आहेत?
आमरण उपोषण मी स्वतः खुद बसणार आहे, माझ्या सासूबाई एक बसतील सोबत. मी लेकरांच्या जीवाशी नाही खेळणार, कारण लेकरांचं कसं करिअर बाकी आहे, मग लेकरांच्या लेकरं येतील तिथं सामील होतील, पण ते उपोषणात सहभाग म्हणजे त्यांचा असा बिना अन्न त्यां पा पाण्याचा मी करणार नाही, का तर त्यांच्या करिअरचा सवाल आहे ना पुढं, त्यांच्याशी मी त्यांच्या जीवाशी मी खेळणार नाही. फक्त मी माझ्या माझ्या पतीच्या न्यायासाठी मी उपोषण करीत आहे. मग त्यांना न्याय देण्यासाठी मी स्वतः खुद उपोषण करणार आहे.
बरं, आता याच्यामध्ये सुरेश धसांचं नंतर काय बोलणं झालं का? ज्या पद्धतीनं तुम्हाला सुप्रियाताई सुळे यांनी तुम्हाला फोनवरती सगळी विचारपूस केली, मी मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे असं सांगितलं, तसं सुरेश धसांनी काय तुम्हाला सांगितलं का की ते पण मुख्यमंत्र्याला भेटतील वगैरे?
नाही, धस साहेबांनी नाही सांगितलं अजून, पण धस साहेब त्या दिवशी जेव्हा भेटीस आलते, आमचं सात्वन कराय, त्या दिवशी म्हणले महाशिवरात्र झाल्यास मी पण भेटून साहेबांना निवेदन देणार आहे. मग सुप्रियाताईंना मी अशी मागणी केली आहे, S I T C I D दाखल करा आणि जेवढे पोलिसांना कुठून फोन आले काय झाले त्यांचे एकवीस ऑक्टोबरपासून दहा जानेवारीपर्यंत दोन महिन्याचे सी डी आर काढून बघा आणि ज्यांचे ज्यांचे कॉल आले आहेत त्यामुळे सगळ्याला गजाआड घालून त्यांची नार्को टेस्ट करा म्हणून मी त्यांना सांगितलं आहे. तेव्हाच आरोपी निष्पन्न होतील. नार्को टेस्ट केली तरच आरोपी निष्पन्न होणार. हे पोलिसांनी किती बी मारलं काय बी केलं तरी आता कुणी तीनशे दोनचा गुन्हा आम्ही मर्डर केला असं कुणीच मानणार नाही. त्यासाठी मी डायरेक्ट नार्को टेस्टची मागणी केली आहे सुप्रियाताईला. सुप्रियाताई म्हणले आहेत की मी साहेबांना पत्र देऊन टाकते.
निश्चितच या होत्या ज्ञानेश्वरी मुंडे आणि या प्रकरणाचा जो पाठपुरावा आहे ते आता खासदार सुप्रिया सुळे यांनी करत आहेत आणि त्या मुख्यमंत्री यांची देखील भेट घेत घेणार आहेत अशी देखील यांच्याकडून माहिती मिळते. मात्र यांचं जे उपोषण आहे आमरण उपोषण, ह्या आमरण उपोषणावरती ठाम आहे. त्याचं कारण असं की हे लवकरात लवकर आरोपींना अटक करा हे त्यांची पहिल्यापासूनची आणि आत्ता पण त्यांनी तीच मागणी केलेली आहे. मात्र हे आरोपी जर नाही लवकरात लवकर पकडले तर तीन मार्चपासून हे जे आहे ते यांचं आमरण उपोषण हे पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयासमोर बीडमध्ये असणार आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. रोहिदास हातागरे, Mumbai Tak, परळी, बीड.